शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण आपल्या या आल्याला तीस अठ्ठावीस मेची लागण आहे आणि ह्या आमच्याकडे अतिशय जास्त असा प्रमाणात पाऊस असतो. आता एक दोन मिनटापूर्वी पाऊस थोडासा कमी झालेला आहे. पाऊस कसा असतो हे तुम्हाला ह्या व्हिडिओच्या मध्ये तुम्हाला बघायला मिळेल. आता परत रिटर्न पाऊस आलेला आहे. तर काय होतं आहे, ही तरीसुद्धा एकदम चांगल्या अशा प्रकारे ग्रोथ आहे, पण पाणी असं वावरामध्ये साठत असतं. तर यासाठी आपण काय काय उपाययोजना करतो आणि कशा पद्धतीनं आपण या उपाययोजना केलेल्या आहेत हा सर्व सारांश किंवा जैविक वगैरे काय करतो हे सर्व आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगणार आहे. हे पहा, हे जे फुटव्यांची संख्या आत्ताच किती आहे आणि पानाची ग्रीनरी वगैरे बघा, अतिशय असं चांगल्या पद्धतीनं त्याला फुटवे वगैरे निघालेले आहेत. हे बघा, असे अशा पद्धतीनं फुटवे निघालेत. चांगले अशी ग्रोथ आहे आणि चांगल्या पद्धतीचा असा प्लॉट आहे. तर आमच्याकडे छोटी छोटी वावरं असतात. ही आता इथं बघा तीन आणि दोन पाचच बेड आहेत, त्याच्यावरती आहे सगळं मिळून तीस बत्तीस गुंठ क्षेत्र आहे लागवडीखाली. अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण नियोजन केलेलं आहे. तर तुम्हाला आता सांगायचं म्हणजे आपल्या आले पिकातून असं पाणी वाहतंय बघा, हे बघा पाणी वाहतंय. तर आपण कशा पद्धतीनं नियोजन करतोय हे सर्व माहिती आपल्या चॅनेलवर तुम्हाला बघायला मिळेल. हे बघा, हे पाणी असं सारखं कंटिन्यू वाहत असतंय. तर यामध्ये सड हे बघा, हे असं कंटिन्यू पाणी वाहत असतंय. तर यामध्ये सड वगैरे लागू नये यासाठी आपण जे उपाययोजना केलेल्या आहेत सुरुवातीपासून त्याचा पूर्ण सारांश आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि जैविकसुद्धा काय केलं आहे, काय करणार आहे हेही आपण तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, ऑलचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला ह्या ज्या सर्व माहिती तुमच्यापर्यंत पोचल. तर हे बघा, असं सारखं पाणी चालू आहे. हे सारखं असं पाणी येतच असतंय प्रत्येक ह्याच्यातनं बघा अशा पद्धतीनं पाणी येतंय. हे बघा, तुम्हाला दिसत असेल पाणी कशा पद्धतीने येतंय. हे पाणी व्यवस्थित बाहेर काढून देण्याचा प्रयत्न केला आहे, पण वरूनच उपळतंय, त्यामुळं आपण काही करू शकत नाही. तर आपण काय केलेलं होतं, लागवडीच्या नंतरनं सहा सात दिवसात मायक्रोरायझा आणि ह्युमिक दिलेलं, त्याच्यामुळं मुळीची संख्या अशी चांगली वाढलेली आहे. ही बघा बांडीची वगैरे जाडी वगैरे अतिशय नियोजन व्यवस्थित केलेलं आहे. आपल्या चॅनेलवर हे सर्व मागील व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व माहिती आपण कशा पद्धतीनं काय केलं ह्याची सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनेलच्या माध्यमातून पाहायला मिळेल. हे बघा असं पाणी आपण काढून दिलेलं आहे. पाणी तर असं भरपूर असं क्षेत्रामधनं निघत असतंय. आता एक दहा पंधरा मिनटं झालं पाऊस थोडा कमी झालेला आहे. आता पाऊस जर जास्त असला तर अक्षरशः एका मोटरचं पाणी आपल्या ह्या क्षेत्रातून निघत असतंय. यासाठी आपण प्रत्येक वेळा नियोजन करत असतो वेगवेगळे. आणि हे बघा इथून तर जास्तच प्रमाणात पाणी येतंय. हे पाणी बघा, हे बघा हे कंटिन्यू पाणी असं वाहत असतंय. हे बघा कंटिन्यू पाणी असं वाहत असतंय, तरीसुद्धा आपण आपल्या आले पिकाला सड ही लागून देत नाही. त्यासाठी आपण काय केलेलं आहे, आपला हा व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत बघा. तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सड लागू नये यासाठी ज्या ज्या उपाययोजना केलेल्या आहेत त्या सर्व उपाययोजना तुम्हाला आपण सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. अशा पद्धतीनं आपल्या क्षेत्रामधनं बघा पाणी सद सतत अशा प्रकारे बघा पाणी आपण खोऱ्याच्या साहाय्यानं आपण पाणी काढतोय. हे पाणी तुम्हाला पाहायला मिळत असेल. बघा हे सारखं पाणी चालूच आहे. अजिबात कुठल्याही ह्याच्यातनं बघितलं तरी सतीच वरच्या ह्याच्यातनं पाणी बघ खाली निघतंय का मध्ये, का साठलंय बिटलंय जाऊन. अशा पद्धतीनं पाणी प्रत्येक ह्याच्यातनं चालू आहे. असं कुठलं पाट नाही की त्या पाटात नाही बघा इथं भरपूर असं पाणी येतंय. प्रत्येक पाटातनं असं पाणी येतंय ते आपण बाहेर काढतो. तर आपण काय केलेलं आहे, ट्रायको सोडो जर आठ दहा दिवसाला आपण सोडतो, पण काय होतंय ट्रायको सोडो जरी सोडलं तरी बऱ्याच वेळा असं होतंय की ट्रायको सोडोमुळं प्रत्येकच बॅक्टेरिया त्यामध्ये नसतात. ट्रायकोडर्मामध्ये तीन व्हेरियंट येतात हे सगळ्यांना माहीत आहे. सोडोमोनासमध्ये पण दोन येतात, मेटरायझरमध्ये पण येतो, बेवरिया येते. ह्या सगळ्याचं मिक्स मिश्रण मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांच्याकडून आपल्याला जर ऑनलाईन पैसे टाकून जर आपल्याला कोणाला जर पाहिजे असेल तर आपल्या ह्या व्हिडिओच्या चार्टमध्ये डिप्र आपण काय करणार आहे, पूर्ण ॲड्रेस वगैरे देणार आहे. तर तुम्हाला तो ॲड्रेस पाहायचा असेल तर व्हिडिओमध्ये आपल्याला बा पाहायला मिळेल. तर आपण जर अशा पद्धतीनं जर त्या बॅक्टेरिया मागवल्या तर ते दोनशे रुपये किलो मिळते. तर ऑनलाईन पैसे टाकायला लागते. एस टी पार्सलनं आपल्या जवळच्या नजीकच्या एस टी डेपोमध्ये किंवा पोस्ट ऑफिसमध्ये सुद्धा आपण मागवलं तर पोस्ट ऑफिसमध्ये पण मिळतात. जर कोणाला पाहिजे असेल घ्या, अतिशय चांगला रिझल्ट येतो. आम्ही दरवर्षी त्यातनं ज्या बायोमिक्सच्या बॅक्टेरिया आहेत त्या आपण मागवतो आणि एवढं पाणी असूनसुद्धा आपला सड अजिबात लागत नाही. जर वीस दिवसाला आपण ह्या ब बायोमिक्सच्या बॅक्टेरियाचा वापर करतो. आत्तापर्यंत आपण दोन वेळा वापरलेले आहेत. आत अजून कुठं सड वगैरे लागले नाही आणि शक्यतो सड लागत नाही एवढं पाणी असूनसुद्धा. आपण अशा प्रकारे बायोमिक्सचा वापर करून हे आल्याच्या पिकामध्ये आपण लागू नये त्यासाठी आपण ही काळजी घेत असतो. तर तुम्हाला कोणा जर अशा प्रकारे जर प्रॉब्लेम असेल आणि नसला तरीसुद्धा कमीत कमी खर्चामध्ये ते दोनशे रुपये किलो आहे. वीस दिवसाला जर अशा पद्धतीनं जर आपण बायोमिक्सचा जर एकरी चार किलो जरा वापर केला तर आपल्या पिकाला सड हा लागणे अतिशय म्हणजे कमीत कमी सड लागते, म्हणजे शक्यतो लागतच नाही. आणि प ती ज्यांचे पिकाला पंचावन्न साठ दिवस झाले त्यांनी एन पी के बॅक्टेरिया सोडणंही तितकंच गरजेचं आहे. आता पावसाळ्याचे दिवस आहेत, ते जर एन पी के बॅक्टेरिया सोडल्या तर आपला जो शेंडा वगैरे थांबतोय तो पण शेंडा थांबणार नाही आणि त्याने लागायचे प्रमाण कमी येईल. व्हिडिओ आवडला तर चॅनेलला सबस्क्राईब करा, ऑलचं बटन दाबा, नवीन नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील.